नमस्कार शेतकरी मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आहे. जे तुम्हाला धान्य मिळतं ते धान्य आता 3 महिन्याचं एकदम धान्य तुम्हाला दिलं जाणार आहे. म्हणजेच ऑगस्ट 2025 पर्यंतचे जे काही धान्य आहे ते तुम्हाला आता मिळणार आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट या तिन्ही महिन्यांचे धान्य तुम्हाला आता एकदम दिलं जाणार आहे. आता बघा, हे धान्य एकदम कशा प्रकारे दिले जाणार किंवा हे धान्य 3 महिन्याचे एकदम का दिले जाणार, तर बघा, हवामानाची परिस्थिती पाहता पावसाळा आहे तो येतोय काही ठिकाणी आणि याचाच विचार करून जे काही धान्य आहे ते तिन्ही महिन्याचे तुम्हाला एकदम दिलं जाणार आहे. जो काही शासनाने निर्णय घेतलेला आहे तो बघा, इथे बघा प्रेस नोट जारी केलेली आहे. ती प्रेस नोट नक्की काय आहे ते बघा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना 30 जून 2025 पर्यंत रास्तभाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट 2025 पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानामधून त्वरित करावी, अशा प्रकारे शासनाने निर्णय घेतलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.